आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डुबेरे येथील जनता विद्यालयात आनंद मेळावा संपन्न. डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात स्काउट गाईडचे सेवा महोत्सव अंतर्गत खरी कमाई आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. खरी कमाई करून मिळालेला आनंद वेगळाच असतो. स्काउटमुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात शिस्त, स्वावलंब, सहकार्य या गुणांचा विकास होतो. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी आनंद मेळाव्याची गरज आहे, असे प्रतिपादन शालेय समितीचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष नारायण सेठ वाजे यांनी केले आहे. व्यासपीठावर पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष अण्णासाहेब वारुंगसे, माजी सरपंच शरद माळी, माता पालक संघाच्या उपाध्यक्षा अर्चना ढोली, सहसचिव मंजुषा पडवळ, प्राचार्य किशोर जाधव आदी उपस्थित होते. स्काउटचे जनक लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमांचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विविध स्टॉलचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पर्यवेक्षक रामदास वाचे यांनी प्रास्ताविक करून मेळाव्याचा हेतू स्पष्ट केला. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या स्टॉलची उभारणी केली होती. विद्यार्थ्यांनी पाववडा, चटकदार भेळ, चटकदार झणझणीत मिसळपाव, पाणीपुरी, ओली सुकी भेळ, लिंबू सरबत, बिस्किटे, कुरकुरे, चॉकलेट अशा विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले होते. मान्यवरांसह विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थांची चव घेत कौतुक केले. संगीत खुर्ची, स्लो सायकल, बाईला टिकली लावणे, बदलती बॉल टाकणे आदींसह विविध मनोरंजनाचे खेळाचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. विद्यार्थ्यांचा उत्सव प्रचंड ओसंडत होता. आनंद मेळाव्याचे नियोजन व सूत्रसंचालन सांस्कृतिक समिती प्रमुख पी आर करपे यांनी केले. मेळावा यशस्वी करण्यासाठी स्काउट गाईडचे समितीचे प्रमुख राजेंद्र गांगुर्डे, सोमनाथ गिरी, बाळासाहेब वारुंगसे, डोंगरसिंह रबडे, डी एस जाधव, कच्चेश्वर शिंदे, शिवाजी गुरुडे, मारुती डगळे, सोमनाथ पगार, सुषमा थोरात आदींसह विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.